महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत लोकसभेच्या ज्या निवडणुकांचे जेवढे टप्पे झाले आणि आता जे टप्पे होणार आहे, या सगळ्या टप्प्यांमध्ये जनमत हे केंद्र सरकारच्या विरोधात गेलेले आहे. इथल्या शेतकऱ्यांनी पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती मतदान केलं आणि मतदान करण्याची तयारी ठेवलेली. यामुळे भाजप सरकार केंद्रामधून हटेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या भीतीपोटी शेतकऱ्यांना वेड्यात काढण्यासाठी काल कांद्याची निर्यातबंदी उठवल्याचा निर्णय घेतल्याची बातमी भाजप सरकारनं पेरली. त्याचं नोटिफिकेशन आम्ही पाहिलं तेव्हा लक्षात आलं की याच्यावरची जरी एक बाजूला निर्यातबंदी उठली असं केंद्र सरकार म्हणत असलं तरी दुसऱ्या बाजूला त्याच्यावरचं निर्यात शुल्क तसंच ठेवलेलं आहे. म्हणजे एक बाजूला निर्यातबंदी उठली असं म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला एक्सपोर्ट ड्युटी तशीच ठेवायची, म्हणजे ही अघोषित निर्यात बंदीच आहे. याच्यापूर्वी देखील चाळीस टक्के एक्सपोर्ट ड्युटी होती, तेव्हा शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काही पडलं नाही. डिसेंबरपासून कांद्याचा भाव अतिशय रसातळाला गेलेला आहे. का लाल कांदा पूर्णपणे मातीमोल भावामध्ये विकला. आता उन्हाळ कांदा सुद्धा अर्धा शेतकऱ्यांच्या हातातून गेलेला आहे, तो विकला गेलेला आहे. अशा काळामध्ये या निर्यातबंदी उठवण्याचा जो निर्णय त्याचा काहीच फायदा शेतकऱ्यांना होणार नाही. ही फक्त निवडणुकीसाठी केलेली जुमलेबाजी आहे असं आम्हाला वाटतं. केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना खरंच न्याय द्यायचा असेल तर पूर्णपणे निर्यातबंदी कायमची हटवली पाहिजे. त्याच्यावरती कधीही एक्सपोर्ट ड्युटी वगैरे असे निर्णय लावता कामा नये. जर असे लावत असेल तर ही शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये केलेली धुळफेक आहे असं आम्हाला वाटतं.